बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सहकारामध्ये काम केलं. गोकुळमध्ये नरके साहेब असतील, डोंगळे साहेब असतील, या सगळ्यांच्या बरोबर त्यांनी धुरा सांभाळली. आणि SR Patil साहेबांच्या नंतर रयतची मोठी संस्था, कारण की आपल्या kolhapur जिल्ह्याला तालुका संघाचा मोठा इतिहास राहिलेला आहे. म्हणजे तालुका संघ म्हणजे एक शक्तिस्थळ या जिल्ह्याच्या सहकारामध्ये, शेतकऱ्यांच्या उत्कर्षामध्ये राहिलेला आहे. आणि आता बोटावर मोजणे इतके तालुका संघ आपल्या जिल्ह्यामध्ये सक्षमपणे कार्यान्वित आहेत. त्यातला एक रयत संघ आहे की जो सक्षमपणे आज देखील शेतकऱ्यांना या ठिकाणी सेवा देण्याचं काम वेगवेगळ्या माध्यमातून करतो. अगदी आपण बघितलं असेल, मागच्या वेळी RCFनं तिथे एक लॅब स्वतःच्या पैशातनं रयत संघमध्ये उभा करायचं काम केलं. असे कर्तृत्व संपन्न सहकारातलं नेतृत्व विश्वास आबाजींच्या माध्यमातून या ठिकाणी 75वी त्यांची साजरी होते. सहकाराची पंढरी म्हणून आपण पश्चिम महाराष्ट्र किंवा कोल्हापूरची ओळख आहे. आणि सहकार वाढला पाहिजे, रुजला पाहिजे, सहकारात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आदर्श हा नव्या पिढीपुढं असला पाहिजे, या उद्देशानं आम्ही 13 तारखेला कार्यक्रम ठेवला आहे. सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब येणार आहेत, श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी त्या ठिकाणी आहेत, हसन मुश्रीफ साहेब कार्यक्रमाला असणार आहेत, पालकमंत्री प्रकाश आबिटकर कार्यक्रमाला येणार आहेत, खासदार धैर्यशील माने कार्यक्रमाला येणार आहेत, खासदार विशाल पाटील येणार आहेत, संजय मंडलिकांना निमंत्रण त्या ठिकाणी दिले. आणि मग जिल्ह्यातले विनय कोरे साहेब असतील, प्रकाश अण्णा आवाडे असतील, परत चंद्रदीप नरके आहेत, परत अशोक माने आहेत, राहुल पाटील आहेत, KP Patil साहेब आहेत, संजय बाबा आहेत, संपत बापू आहेत, भरमू अण्णा आहेत. अशी सगळी सहकारात जे आबाजींच्या बरोबर गेले 30-40 वर्ष ज्या मंडळींचा सहवास त्यांना लाभलेला आहे, अशा सगळ्या मंडळींना आपण बोलवलेलं आहे. वाढदिवसाची पत्रकार परिषद पूर्वी झालीच होती, कार्यक्रमाची रूपरेषा आपण सांगितली होती. काही स्पर्धा आपण घेतल्या होत्या, दूध उत्पादकांच्या म्हशीच्या स्पर्धा, गाईच्या स्पर्धा, त्याचाही बक्षीस वितरण कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि सहकारातलं त्यांचं योगदान याची एक स्मरणिका आपण प्रकाशित त्या निमित्तानं करणार आहोत, जी एक दीपस्तंभासारखी सहकारात काम करणाऱ्या लोकांना उद्याच्या भविष्यकाळात एक दीपस्तंभ ठरेल. असा एक भरगच कार्यक्रम परवा दिवशी संध्याकाळी 5 वाजता आबाजींच्या गावी ठेवलेला आहे. त्याची माहिती तुमच्या माध्यमातून कोल्हापुरातल्या आणि महाराष्ट्रातल्या लोकांच्यापर्यंत जावी आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला यावं यासाठी ही पत्रकार परिषद.